उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, एसी, कूलर, फॅन्स सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील श्रीगोंदा येथील ब्लूमिंग बर्ड स्कूलमध्ये बालचिमुकल्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. दोन हजार तेरा साली सुरू झालेल्या या शाळेमध्ये सद्यस्थितीला एकूण साठ विद्यार्थी चांगल्या प्रतीचं शिक्षण घेत आहेत. शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांमध्ये सामाजिकतेची जाण निर्माण व्हावी आणि त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा या उद्देशानं असे कार्यक्रम घेत असल्याचे शाळेचे प्रिन्सिपल जबीन सय्यद मॅडम यांनी म्हटलंय. स्नेहसंमेलन कार्यक्रम प्रसंगी अनेक विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांनी विविध गाण्यांवरती विविध वेशभूषा प्रदान करत आपली कलाकारी सादर केली आहे. कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणजे आजी आजोबा, मम्मी पप्पा यांनी देखील चिमुकल्यांसोबत नृत्य करण्याचा आनंद घेतलाय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाऊसाहेब औटी हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून नवनाथ दरेकर, अण्णासाहेब जाधव, लहू डेंगरे तसेच सलीम सय्यद सर, अमीन शेख यावेळी उपस्थित होते.
आज आमच्या ब्लूमिंग बर्ड स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम यानिमित्त सांगताना मला आनंद होत आहे की दोन हजार तेरा सा साली लावलेले मी एक छोटेसे रोपटे आज पाच मुलांनी सुरू केलेली शाळा आज साठ विद्यार्थी या शाळेमध्ये शिकत आहे. त्यामुळे हे माझं वटवृक्ष मोठं होत चाललं आहे आणि इथे आम्ही विद्यार्थ्यांना शैक्षणिक तसेच त्यांच्या कलागुणांना वाव मिळवण्यासाठी आम्ही नेहमी प्रयत्न करतो. आज दरवर्षीप्रमाणे आजही वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम स्कूलमध्ये करण्यात आला. त्यामध्ये पालक आणि विद्यार्थी यांचा सहभाग घेण्यात आला. पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी यामध्ये उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. त्याबद्दल मी पालकांचे आणि विद्यार्थ्यांचे मनापासून धन्यवाद.
मी भाऊसाहेब श्रीरंग आवटी, श्रीगोंदा नगरपालिकेचे माजी नगरसेवक, संस्थापक चेअरमन, जय भवानी कार्यकारी सहकारी सेवा संस्था श्रीगोंदा.
त्या ठिकाणी आज ब्लूमिंग बर्ड्स या शाळेने गॅदरिंगचा कार्यक्रम आयोजित केला होता. अतिशय छान आणि उत्कृष्ट अशा प्रकारचा कार्यक्रम झाला. त्या ठिकाणी लहान मुलांना घडवण्याचं, त्याचप्रमाणे त्यांच्या कलागुणांना वाव द्यायचं काम हे स्कूल करत आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांची पटसंख्याही भरपूर वाढलेली आहे आणि पालकांचा या स्कूलवरती एक वेगळा विश्वास आहे की हे आपलं स्कूल आहे असं समजून या ठिकाणी पालक विद्यार्थ्यांना शाळेमध्ये घालतात. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी त्यांचे शैक्षणिक वाढ, त्याचप्रमाणे त्यांच्या कलागुणांना वाव देऊन त्या ठिकाणी शाळेने एक नवा पायंडा सुरू केलेला आहे. मी पुढे भविष्यातही असाच कार्यक्रम घेत घेत जाऊन त्या ठिकाणी त्यांनी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव द्यावा अशी सर्व पालकांच्या वतीने त्यांना विनंती करतो. त्या ठिकाणी जेवणाचाही कार्यक्रम त्यांनी ठेवलेला आहे आणि भविष्यात अशी उत्तरोत्तर या संस्थेची प्रगती हो हीच प्रभू पांडुरंगांनी प्रार्थना करतो. मी थांबतो. रामकृष्ण हरी.
नमस्कार, मी नवनाथ दरेकर. आज या ठिकाणी ब्लूमिंग बर्ड्स या शाळेच्या सांस्कृतिक कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी आम्हाला बोलवलं, उपस्थित केलं, त्याबद्दल मी संस्थापकांचे या ठिकाणी आभार मानतो. खऱ्या अर्थानं चालू घडामोडीप्रमाणे किंवा चालू वर्तमान काळाप्रमाणे या ठिकाणी इंग्लिश मीडियमच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक संस्था मार्केटमध्ये येत येत आहेत किंवा त्यांची वाटचाल चालू आहे. परंतु एक नामांकित संस्थेमध्ये या संस्थेचा उल्लेख करावा, कारण एकदम छोट्या म्हणजे पंधरा ते वीस मुलांपासून सुरू झालेली ही संस्था आज पन्नास साठ शंभरच्या घरात या ठिकाणी विद्यार्थी संख्या त्यांची गेलेली आहे. खऱ्या अर्थानं पालक विद्यार्थी विद्यार्थ्यांना या ठिकाणी या संस्थेमध्ये घालतात त्यावेळेस एकदम चिखलाचा गोळा या ठिकाणी त्या ठिकाणी प्री स्कूल आहे आणि त्या प्रत्येक या विद्यार्थ्याकडून कशा पद्धतीनं अभ्यास असेल, सांस्कृतिक कार्यक्रम असेल, म्हणजे विद्यार्थी घडवण्याची सुरुवात या ठिकाणी ही शाळा करते. आणि या शाळेचा आलेख पाहता खूप चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी यांनी आज कार्यक्रम या ठिकाणी सादर केला, सांस्कृतिक कार्यक्रम. त्याबद्दल मी खरंच सर्वांचं या ठिकाणी त्या संस्थेच्या संस्थापक असतील, प्राचार्य असतील आणि सर्व स्टाफ असेल यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि भविष्यात नक्कीच या शाळेची उत्तुंगाची भरारी आपल्याला पाहावयास मिळेल यासाठी मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग. पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.